नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. प्रश्न आहे तो प्रश्न चक्रवाढ व्याजचा प्रश्न आहे. सोप्या पद्धतीनं आपण कसं व्याज काढू शकतो याच्या संदर्भात तुम्ही लक्ष देऊन बघा, नंतर तुम्हाला लक्षात येईल. प्रश्न असा आहे, दर साल दर शेकडा चार रुपये दराने पाच हजार रुपये मुद्दलाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याजाची रास किती होईल? काय होते? रास काढायची आपल्याला. रास अगोदर सगळ्यात अगोदर तुम्हाला मी सांगतो रास म्हणजे काय आहे. तर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज बरोबर रास होते, हे तर आपल्याला माहीत आहे, है ना, ही पद्धत माहीत आहे. आता चक्रवाढ व्याज काढत असताना त्याचे एक सूत्र आहे, ते सूत्र तुम्हाला अगोदर मी सांगतो, त्याच्यानंतर ती सोपी पद्धतीनं कसं करायचं याच्यावर आपण करूया. काय असते आपल्याला काय काढायचं, कधीही काढत असताना त्याची काय निघते आपल्याला रास निघते. रास निघाल्यानंतर आपण लिहिले तर पी, पी म्हणजे काय आपल्याला पूर्ण मुद्दल लिहिलं आपण. आता लिहिलं कंसात एक अधिक आपण काय लिहित होतं दर भागिले शंभर आणि डोक्यावर लिहितो आपण इथं वर्ष. हे काय आहे त्याचं, हे त्याचं सूत्र आहे. काय आहे? सूत्र आहे. पण याच्यापेक्षा आपण सोपी पद्धत आता मांडत असताना कसं मांडतो, अगोदर मांडून घेतो आपण इथं. अगोदर मुद्दल किती आहे आपल्याकडं, मुद्दल आहे पाच हजार रुपये मुद्दल आहे, कंसात आपण एक लिहिलं, अधिक दर किती आहे चार रुपये दर आहे, भागिले शंभर, किती वर्षाचा आहे तर दोन वर्षाचा आहे, हे आपण इथं लिहिलं. आता हे क्रिया आपल्याला करणं अपेक्षित आहे, तर अजून एक क्रिया करतो आणि तुम्हाला शॉर्ट मेथड कशी होते ते सांगतो. हे काय केलं आपण, पाच हजार कंसात एकशे चार भागिले शंभर आणि वर्ग, म्हणजे काय झालं पाच हजार गुणिले एकशे चार भागिले शंभर गुणिले एकशे चार भागिले शंभर. ही मेथड झाली आपण करायची. पण आपण आता याच्यामध्ये शॉर्ट मेथड कसं करतो ते बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. शॉर्ट मेथड जर लक्षात आलं तर आपण पुढे जाऊ शकतो. काय करायचं आपल्याला, आपण काढतो आहेत चक्रवाढ व्याज काढतोय आपण, फक्त ध्यान ठेवा, आपण काढतोय इथं व्याज, इकडे निघते ती रास, इकडे काय निघते रास. आता त्यासाठी सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, किती वर्षाचा आहे बघायचं अगोदर, मग त्याला करायचं आहे दराचा वर्ग. दराचा वर्ग किती आहे, दराचा वर्ग चारचा वर्ग किती आला आपल्याकडं सोळा आला, चारचा वर्ग सोळा आला. आणि नेक्स्ट टाइम काय करायचे आहे तर दोन गुणिले दर करायचे आहे, दोन गुणिले दर. हे फक्त दोन वर्षाचं जर सूत्र असेल, दोन वर्षाचं काढ असं असेल तर या पद्धतीने आपण काढू शकतो. म्हणजे काय केलं, दोन गुणिले चार बरोबर काय झालं आपल्याकडे उत्तर आलं आठ, उत्तर आठ आलं. आता याच्या पुढची जी स्टेप आहे ते तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे सोपं जाईल. जर तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या Jay Jawan लातुर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ चौऱ्याण्णव एकोणसाठ या व्हॉट्सअप नंबरला प्रश्न पाठवा आणि त्याचे उत्तर सुद्धा तुम्ही मिळवू शकता. आता आपण काय केलं पुढे बघा, दराचा वर्ग केलाय. काय केलंय? दराचा वर्ग. हा दराचा वर्ग दशकमध्ये आहे तर आपण त्याला शतकमध्ये लिहा. कसं लिहा? शतकमध्ये लिहिला. काय आलं आपल्याकडं? शून्य एक सहा, शून्य एक सहा आणि दराची दुप्पट घेतली, म्हणजे जो शतक आहे शतकाच्या खाली काय करा तुम्ही इथं आठ लिहा. शतकाच्या खाली आठ लिहिलं आणि ह्याला दशक करून टाका. काय केलं? दशक. आणि ह्या दोघांची करा आता बेरीज करा. सहा एक आठ आणि शून्याला शून्य. आता काय करायचं इथं, इथं द्यायचं पॉईंट. इथं काय दिलंय? पॉईंट गुणिले मुद्दल किती आहे त्या मुद्दलानं काय करा त्याला गुणाकार करा. टोटली गुणाकार केला. तीन शून्य जशाच तसे येतील, त्यामुळे आपण तीन शून्याचा विचार करायचा नाही. तीन शून्य आपण इथं लिहिले. पाच सख्ख तीस, तीसला शून्य, उरले किती? तीन. पाच एक पाच, पाच आणि तीन आठ आले. आता हातच्या उरला का इथं? नाही. आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस. आता काय केलं आपण? एक दोन तीन चार, चार नंतर इथं दिला पॉईंट, म्हणजे आपलं चारशे आठ रुपये काय आले आपलं हे व्याज आले. काय आले? चारशे आठ रुपये व्याज आहे. पण त्यांनी काय विचारलं आपल्याला? मुद्दल विचार मुद्दल आपल्याकडे दिला आहे. त्यांनी विचारले का आपल्याला रास. मुद्दल किती आपल्याकडं? मुद्दल आहे पाच हजार अधिक व्याज आहे चारशे आठ रुपये. ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर पाच हजार चारशे आठ रुपये हे आपल्याला काय मिळाले? रास मिळाले. मग तिने काय विचारलं आपल्याला? रास. रास किती आहे मग? पाच हजार चारशे आठ रुपये एवढी रास आपल्याला मिळाली आहे. ही सोपी पद्धत आहे. या पद्धतीने आपण उत्तर सहज पद्धतीनं करू शकतो.